सातारा आणि सांगली हे दोन जिल्हे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचे विद्यापीठ. पण याच विद्यापीठात सध्या महायुतीचे घटक पक्ष एकामेकांचे धडे गिरवण्याऐवजी एकामेकांना धडा शिकवण्याच्या मनस्थितीत दिसत आहे. साताऱ्याचे ढाण्यावाघ समजले जाणारे मंत्री Shambhuraj Desai आणि भाजपचे संकटमोचक चंद्रकांत दादा पाटील यांच्यात जी शाब्दिक चकमक झडली आहे ती केवळ एक राजकीय आरोप प्रत्यारोप नाही, तर ती महायुतीच्या भविष्यातील संघर्षाची नांदी आहे. आजच्या सविस्तर बातमीपत्रात आपण समजून घेणार आहोत की नेमका हा वाद काय आहे, एका लुगड्याने कोणी म्हातारी होत नाही या शंभूराज देसाईंच्या विधानाचा अर्थ काय आणि सांगलीतील भाजपने शिवसेनेला शह देण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगरसेवकांची मदत का घेतली. चला या राजकीय नात्याचा पंचनामा करूया आजच्या व्हिडिओमध्ये. या वादाची सुरुवात झाली साताऱ्यातून. साताऱ्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सत्तेच्या समीकरणात भाजपने नेहमीच आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र निकालानंतर सत्ता स्थापनेच्या वेळी एक वेगळीच खेळी खेळली गेली. साताऱ्यात शिवसेनेने म्हणजे शिंदे गटाने आणि राष्ट्रवादीने एकत्र येत भाजपला बाजूला ठेवले. सत्तेच्या या वाटपात भाजपला वेटिंग लिस्टवर टाकल्याने भाजपच्या गोटात अस्वस्थता पसरली. यावर जेव्हा भाजपच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली तेव्हा मंत्री Shambhuraj Desai यांनी अत्यंत तिखट आणि गावरान भाषेत भाजपवर हल्लाबोल केला. ते म्हणाले, एका लुगड्याने कोणी म्हातारी होत नाही. हे वाक्य साधे वाटत असले तरी याचा राजकीय अर्थ फार खोल आहे. शंभूराज देसाईंना हे सुचवायचे आहे की तुम्ही एकदा मदत केली किंवा एकदा युती केली म्हणजे आम्ही कायमचे तुमचे बांधील झालो असे नाही, किंवा एका निवडणुकीत युती झाली म्हणून प्रत्येक वेळी तुम्हालाच मान मिळावा ही अपेक्षा चुकीची आहे. भाजपची वृत्ती ही गरज सरो आणि वैद्य मरो अशी असल्याची टीकाच अप्रत्यक्षपणे देसाईंनी केली. Shambhuraj Desai हे एक आक्रमक नेते आहेत. पाटणच्या डोंगरातून आलेले हे नेतृत्व आपल्या रोखठोक विधानांसाठी ओळखले जाते. त्यांनी भाजपला सुनावले आहे की शिवसेनेची भूमिका ठरवणारे भाजप कोण? आमचे नेते उपमुख्यमंत्री Eknath Shinde आहेत, त्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असेल. Shambhuraj देसाईंच्या या टीकेला भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पुण्याचे पालकमंत्री Chandrakant Patil यांनी अत्यंत संयत पण खोचक शब्दात उत्तर दिले आहे. Chandrakant Patil हे असे नेते आहेत जे सहसा रागात बोलत नाही, पण ते आकडेवारी मांडून समोरच्याला निरुत्तर करण्याचा प्रयत्न करतात. पाटील यांनी सांगली महापालिकेचे उदाहरण देत शिवसेनेला आरसा दाखवण्याचा प्रयत्न केला. पाटील म्हणाले, शंभूराज माझे चांगले मित्र आहेत, पण मैत्री आणि राजकारण वेगळे. पाटलांनी सांगलीतील एक जुनी खतखत बोलून दाखवली. त्यांच्या म्हणण्यानुसार सांगली महापालिकेत ह्यापूर्वी भाजपचे संख्याबळ जास्त होते, जेव्हा शिवसेनेचा एकही सदस्य नव्हता, जेव्हा युती झाली तेव्हा शिवसेनेने जे उमेदवार दिले त्यातील काहींमुळे भाजपच्या पारंपरिक उमेदवारांची मते खाल्ली गेली आणि भाजपचे उमेदवार पडले. म्हणजेच तुमच्या मतांमुळे आमचे नुकसान झाले, असा थेट आरोप पाटलांनी केला. पाटील यांनी स्पष्ट केले की सत्ता स्थापनेसाठी अजितदादांच्या गटाकडून 16 नगरसेवकांचा पाठिंबा मिळत होता. अशा वेळी शिवसेनेचे केवळ 2 नगरसेवक सोबत घेऊन काय साध्य होणार होते? आम्ही 16 घ्यायचे की तुमचे 2 घ्यायचे, असा व्यवहारिक प्रश्न त्यांनी उपस्थित केला. म्हणजेच चंद्रकांत पाटलांनी हे स्पष्ट केले की सांगलीत शिवसेनेला डावलणे हा दगाफटका नसून ती एक राजकीय अपरिहार्यता आहे. 39 भाजप नगरसेवक आणि 16 राष्ट्रवादीचे नगरसेवक एकत्र आल्यामुळे उपमहापौरपद देणे सोपे झाले, हे त्यांनी गणिताने सिद्ध केले. हा वाद समजून घेण्यासाठी या दोन जिल्ह्यांची राजकीय पार्श्वभूमी समजून घेणे गरजेचे आहे. सातारा हा ऐतिहासिकदृष्ट्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र Shambhuraj देसाईंसारख्या नेत्यांनी तिथे शिवसेनेची म्हणजे शिंदे गटची वेगळी चूल मांडली आहे. देसाई हे केवळ मंत्री नाही, तर ते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आहेत. जेव्हा भाजप तिथे शिरकाव करण्याचा प्रयत्न करते तेव्हा देसाईंसारख्या स्थानिक नेत्यांना आपल्या अस्तित्वाची भीती वाटणे साहजिक आहे. त्यामुळेच साताऱ्यात भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी देसाईंनी आक्रमक भूमिका घेतली असावी. आता वळूया सांगलीकडे. सांगली हा एकेकाळी काँग्रेसचा अभेद्य गड होता, पण गेल्या काही वर्षात भाजपने तिथे मुसंडी मारली आहे. Chandrakant Patil, संजय काका पाटील आणि सुधीर गाडगीळ यांसारख्या नेत्यांनी सांगलीत भाजप रुजवली. सांगलीत भाजपला आपली पकड ढिल्ली होऊ द्यायची नाहीये, त्यामुळेच तिथे शिवसेनेसारख्या मित्रपक्षाला वाढू न देणे ही भाजपची छुपी रणनीती असू शकते, जी आता उघडपणे समोर आली आहे. या बातमीतील सर्वात खळबळजनक आणि संवेदनशील भाग म्हणजे Chandrakant Patil यांनी रोहित पवार यांच्या एका विधानावर केलेली टिप्पणी. राजकीय वर्तुळात एक चर्चा सुरू आहे की रोहित पवार यांनी दिवंगत नेते अजित पवार यांच्या निधनाबद्दल काही संशय व्यक्त केले आहेत. हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि एक दिग्गज नेते. त्यांच्या निधनानंतर निर्माण झालेल्या पोकळीत रोहित पवारांनी जर घातपाताचा किंवा संशयाचा मुद्दा उपस्थित केला असेल तर ती मोठी गोष्ट आहे. यावर Chandrakant Patil यांनी रोहित पवारांचे कान टोचले आहे. ते म्हणाले, या देशात कोणालाही काहीही बोलण्याची मुभा आहे, पण माध्यमांसमोर बोलून उपयोग काय? जर तुम्हाला संशय असेल तर एजन्सींकडे तक्रार करा आणि मुळापर्यंत जा. पाटील यांनी रोहित पवारांना टोला लगावला की समोर माईक दिसला की काहींना स्फुरण चढते. यातून त्यांनी हे सूचित केले की राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत बाबी किंवा पवार कुटुंबातील दुर्दैवी घटनांवर राजकारण करणे योग्य नाही.
त्यांना त्यांचं करू द्यावं असे म्हणत पाटलांनी या वादातून भाजपला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला असला तरी अजित पवारांच्या निधनासारख्या संवेदनशील विषयावर महायुतीत आणि विरोधकांमध्ये मतभेद असल्याचे यातून दिसून येते. आता प्रश्न उरतो तो महायुतीचा. Shambhuraj देसाईंचे ते वाक्य आणि चंद्रकांत पाटलांचे ते गणित दोन्ही काय दर्शवते, चला सविस्तर जाणूया. सर्वप्रथम विश्वासाचा अभाव. स्थानिक पातळीवर या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये म्हणजेच भाजप, शिंदे गट, अजित पवार गट एकामेकांबद्दल प्रचंड अविश्वास आहे. मुंबईत नेते गळ्यात गळे घालत असले तरी गल्लीत मात्र कार्यकर्ते एकामेकांचे गळे पकडायला तयार आहेत. द्वितीय, श्रेयवाद. साताऱ्यात सत्ता कोणी स्थापन केली आणि सांगलीत उपमहापौर कोणाचा झाला यावरून हे स्पष्ट होते की प्रत्येकाला आपला पक्ष मोठा करायचा आहे. तृतीय, Eknath Shinde यांची भूमिका. Shambhuraj देसाईंनी स्पष्ट केले आहे की अंतिम निर्णय उपमुख्यमंत्री Eknath Shinde घेतील. याचा अर्थ स्थानिक नेत्यांचे हात बांधलेले आहेत आणि ते आदेशाची वाट पाहत आहेत. पण तोपर्यंत झालेले नुकसान भरून निघणार का? राजकारणात कायमचे शत्रू नसतात आणि कायमचे मित्रही नसतात, हेच या घडामोडीवरून पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. एका बाजूला Shambhuraj देसाईंनी लुगड्याचा दाखला देत स्वाभिमानाची भाषा केली आहे, तर दुसरीकडे Chandrakant पाटलांनी संख्येचे गणित मांडत व्यवहारिक राजकारण केले आहे. ही ठिणगी आता वणवा बनणार की वरिष्ठ नेते मध्यस्थी करून यावर पाणी टाकणार, हे पाहणे औत्सुकताचे ठरेल. पण एक गोष्ट नक्की, येणारा काळ महायुतीसाठी परीक्षेचा असणार आहे. कारण जेव्हा मित्र पक्षाला सत्तेसाठी बाजूला सारले जाते तेव्हा त्या युतीचा पाया डळमळीत झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर तुमचे काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.